दहावी बारावी परीक्षेसाठी हेल्पलाईन सुरू. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस मध्ये घेण्यात येणाऱ्या दहावी व बारावी परीक्षेसंदर्भात विद्यार्थ्यांना येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी हेल्पलाईन सुरू करण्यात आली आहे. पुणे मंडळ स्तरावर इयत्ता दहावीसाठी चौऱ्याण्णव तेवीस झिरो चार सव्वीस सत्तावीस तर इयत्ता बारावीसाठी सत्तर अडतीस पंच्याहत्तर एकोणतीस बहात्तर ही हेल्पलाईन सुरू करण्यात आलेली आहे. परीक्षा कालावधीत विद्यार्थ्यांना अभ्यास व परीक्षेविषयी समस्या निर्माण झाल्यास त्यांना मार्गदर्शन करणं व तणावमुक्त वातावरणात परीक्षा देण्यासाठी प्रोत्साहन देण्याच्या उद्देशानं माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे पुणे विभागीय मंडळाच्या कक्षेतील पुणे, अहमदनगर व सोलापूर जिल्ह्यातील विद्यार्थी व पालकांसाठी समुपदेशन व्यवस्था करण्यात आली आहे. तरी विद्यार्थ्यांना व पालकांना काही समस्या असल्यास भ्रमणध्वनीवर सकाळी आठ ते रात्री आठ वाजेपर्यंत संपर्क साधावा असं आवाहन पुणे विभागीय महामंडळ विभागीय सचिव औदुंबर उकिरडे यांनी केलंय. भयमुक्त तणावमुक्तीसाठी समुपदेशकांची नियुक्ती. माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस या भयमुक्त व तणावमुक्त होऊन परीक्षेस सामोरं जाणं आवश्यक आहे. या संदर्भात विद्यार्थी पालकांसाठी समुपदेशकांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आवश्यकतेनुसार पुढील प्रमाणे समुपदेशकांशी संपर्क करता येईल. सोलापूर जिल्ह्यासाठी समुपदेशकाचं नाव व भ्रमणध्वनी क्रमांक असं: वृषाली आठवले, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस झिरो आठ पंचेचाळीस त्र्याण्णव. मीनाक्षी हिरेमठ, दूरध्वनी क्रमांक त्र्याऐंशी एकोणतीस तेवीस डबल झिरो बावीस. संगीता सपकाळ, मोबाईल क्रमांक पंच्याण्णव बावन्न अठ्ठ्याण्णव एकवीस पंधरा.